मराठा क्रांती मूक मोर्चासाठी कोपर्डी प्रकरणाच्या निषेधार्थ आम्ही सगळे येथे घड जमलेलो आहोत. घडलेली घटना ही अत्यंत लांछनास्पद आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे, परंतु घडलेल्या घटनेतील आरोपीला फाशी आणि फाशीच दिली जावी ही ही तमाम जनतेची मागणी आहे. आणि यामध्ये एक प्रकरण म्हणजे आपण असं म्हणलं जातंय सगळीकडे की घडलेल्या घटनेतील आरोपी दलित आणि मुलगी मराठा आहे, पण म्हणून माझं सांगणं आहे सगळ्यांना की जरी घडलेल्या घटनेतील आरोपी दलित आणि मुलगी मराठा असली तरीही कोणीही जाती जातींमध्ये संघर्ष करण्याचा प्रयत्न केला जाऊ नये, कारण घडलेल्या घटनेच्या आम्ही विरोधात आहोत तर कोणत्याही जातीपातीच्या नाही, हे मला इथे सांगायचं आहे. आणि आमच्या सगळ्यांमध्ये जातीय राजकारण पेरणाऱ्यांनी इतकंच लक्षात घ्यावं की माणसांना असली तरी गुन्हेगारांना कदापिही जात नसते. मराठा क्रांती मूक मोर्चाच्या निमित्ताने उसळलेला हा असंख्य महापूर पाहून आज अनेकांच्या हृदयामध्ये धडकी भरली आहे खरी, परंतु आम्ही कोणालाही घाबरवण्यासाठी नाही तर न्याय मागण्यासाठी आतुर आहोत. आणि या मराठा क्रांती मूक मोर्चाचं जसं वेगवेगळ्या पद्धतीने सोयीचं राजकारण केलं जाते, त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेखलं जातंय ते म्हणजे मराठा आरक्षण. तुम्ही कोपर्डीच्या आडून मराठा आरक्षणासाठी मोर्चे काढताय, स्वतःचा स्वार्थ साधताय असा सूर अनेक ठिकाणी कानी आला. मला ह्या लोकांना फक्त इतकंच सांगायचंय की मराठा आरक्षण हे तमाम मराठा समाजाचं पहिलं टार्गेट आहे आणि त्यासाठी आम्हाला कोणाच्या आडून यायची कदापिही गरज पडलेली नाही. त्याही पुढे जाऊन मी हे सांगेन की मराठा आरक्षणासाठी मराठा समाज हा काही आज रस्त्यावर उतरलेला नाही, तर तो गेल्या पंचवीस वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी सतत संघर्षात आहे. आणि त्यात कोपर्डी सारखी घटना ही आमच्या भगिनीसोबत घडली, मग उद्रेक तर होणार होताच. आज असं म्हणताय लोक की घटना एका महिलेसोबत घडली, मग तिला जातीचं लेबल लावायची काय गरज होती? मला त्या लोकांना फक्त एकच सांगायचं आहे की जर घटना एका महिलेसोबत घडली, तिला जातीचं लेबल लावायची काहीही गरज नव्हती, तर मग का सगळा समाज, सगळा महाराष्ट्र पेटून उठला नाही? का फक्त मराठ्यांनाच एकत्र यावं लागलं? आज एकविसाव्या शतकामध्ये जगतो आहोत आपण आणि तरीही समाजाच्या विविध स्तरांमधून जर जातीभेदांचे सूर लागत असतील तर मग आम्ही सगळे बांधव आहोत ही प्रार्थना कोणत्या जोरावर म्हणतो आपण, कोणत्या दृष्टिकोनामधून केली जाते ही प्रार्थना? आज काही निर्बुद्ध लोकांचा असा सूर आहे की तुम्ही कोपर्डीच्या आडून मराठा आरक्षण, ॲट्रॉसिटी असे वेगवेगळे मुद्दे चर्चेमध्ये आणता आहात. मला त्या लोकांना एकच विचारायचंय बरं का, आज आम्ही कोपर्डीच्या बॅनर खाली रस्त्यावर येतो, उद्या अॅट्रॉसिटी, परवा मराठा आरक्षण, तेरवा अजून काही, हेच करत बसायचंय का आम्ही? जर आम्ही सगळ्यांच्या विकासासाठी एकत्र आलो तर आम्ही परिवर्तनवादी, आणि आज आम्ही जातीच्या बॅनर खाली एकत्र आलो आहोत तर आम्ही जातीयवादी. हा दुहेरी न्याय कशासाठी? असो, आपल्या या गोष्टीचं राजकारण आपल्याला करून घ्यायचं नाही, कारण वेगवेगळे घाट घालायला आपल्याला एकीकरण करायचंय, दंगली करायच्या नाहीत. मराठा आरक्षणाचं पार मातेरा करून ज्या सरकारने आपली घोर फसवणूक केली आहे ना, हा महामोर्चा त्याचेच पडसाद आहेत. मतांचं राजकारण आम्हाला कळत नाही अशातला भाग नाही, परंतु या मतांच्या राजकारणासाठी त्याच्यावरही, या लोकांवरही आम्ही विश्वास ठेवला, कारण मराठे हे विश्वास ठेवणारे आणि विश्वासाला जागणारी माणसं आहेत, हा यांचा चांगुलपणा आहे. सोळा जुलै दोन हजार चौदा रोजी मागच्या सरकारने मराठा मुस्लिम आरक्षण जाहीर केलं. वटहुकूमही निघाला, अंमलबजावणी सुरू असल्याचा बनावही केला गेला, परंतु या वटहुकुमाचा मुद्दाम कायदा केला गेला नाही, कारण जो वटहुकूम निघाल्यानंतर एकशे ऐंशी दिवसांच्या आत विधानसभेमध्ये तो पारित करून घेऊन त्याचा कायदा करावा लागतो, परंतु मागच्या सरकारने मुद्दामहून याचा कायदा केलेला नाही आणि निवडणुकीपर्यंत वेळ मारून नेणे हाही त्यामागचा एक डाव असावा. जनगण मन हे राष्ट्रगीत आपण रोज म्हणतो, ऐकतोही. या राष्ट्रगीतामध्ये रवींद्रनाथ टागोरांनी जो मराठा हा शब्द वापरलेला आहे तो काही एका जातीला उल्लेखून नाही, तर मराठा ही तमाम महाराष्ट्रातील लोकांची प्रवृत्ती आहे, जात नाही. आणि म्हणूनच आम्हाला आमची ओळख निश्चित करून घेऊन हवी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मराठा म्हणवला जाणारा तमाम बहुजन समाज हा मराठा म्हणून ओळखला जरी जात असला तरी त्याचा व्यवसाय शेती आहे आणि शेती करणाऱ्यास कुणबी म्हणून ओळखले जाते. म्हणून आम्हास मराठा कुणबी ही ओळख जाहीर करून आमचा सरसकट समावेश ओबीसी मध्ये केला जावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. बीएसपीचे संस्थापक अध्यक्ष माननीय कांशीरामजी असं म्हणायचे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. केवढा आहे आपला समाज? बत्तीस ते चाळीस टक्के आहोत आपण. मग जर आपल्या देशामध्ये सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या टक्केवारीनुसार आरक्षण मिळतं तर मग आम्हाला का नाही मिळत, हा आमचा प्रश्न आहे. आज आपल्या तळागाळातील मराठा समाजाची अवस्था काय आहे? सततची दुष्काळी परिस्थिती, नापिकी, यामधून होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, यामधून वाढते बेरोजगारी, मधून होत आहेत आत्महत्या, यामधून ढासळते आर्थिक जडणघडण आपल्या गावाकडची आणि यातून वाढत आहे बेरोजगारी. आणि या मागचं सगळ्यात महत्वाचं कारण काय तर एकच की मराठा समाज हा धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्ट्या मागास आहे. आपल्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कालच सतरा सप्टेंबर झाला, परंतु बहुतेक खूप कमी जणांना हे माहित आहे की आपल्यावर निजामशाही राजवट होती. काल सतरा सप्टेंबर मुक्ती संग्राम दिनानिमित्त आपण त्या राजवटीमधून मुक्त झाल्याचा तो सोहळा साजरा केला जातो. याच ब्रिटिशांच्या हुकमतीमुळे आपल्या मराठा कुणब्यांच्या नोंदी व्यवस्थितरित्या अपडेट केल्या नाहीत, ही आपली शोकांतिका आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशांनी सगळ्यांच्या नोंदी व्यवस्थित घेतल्या आणि त्यांना त्यांचा फायदा मिळतोही आहे, परंतु जे स्वतःच्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित आहेत त्यांना त्यांची हक्काचे आरक्षण दिले जावे ही आमची अतिशय शांततापूर्ण मागणी सरकारकडे केली जात आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून आपल्या या मराठा क्रांती मूक सोहळ्याचे व्यवस्थितरित्या कौतुक करताना आपण पाहतो आहोत, परंतु हेच साहेब जेव्हा बारा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे आले होते तेव्हा असं म्हणाले होते की मराठा समाजाचे आरक्षणासाठीची वेगळी स्वतंत्र बैठक घेण्याबाबत मी आपणास आश्वासन देतो आहोत, परंतु आजता गायत ते आश्वासन पाळले गेलेले नाही आणि तोही आरोप जनतेच्या या समाज बांधवांकडून होतो आहे. मराठा समाजाच्या बहुतांश राजकारणी मंडळींना मराठा समाजाचं तळागाळातील मराठा समाजाचं काही देणं घेणंच दिसत नाही आणि म्हणूनच बहुतांश ठळक ठिकाणी आम्ही ठळकपणे दिसत नाही, ही आमची शोकांतिका आहे. आणि या अशा धोकेबाज राजकारणी मंडळींविरुद्धचा असंतोष घेऊन आम्ही स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते त्यांच्या एका भाषणामध्ये, जेव्हा महाराष्ट्रातील मराठा जागा होईल आणि त्याला स्वतःच्या अस्तित्वाचे भान येईल तेव्हा तो या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये क्रांतिकारी आंदोलने उभे करील. आणि आज या महामोर्चाच्या रूपाने हे सिद्ध झालेले आपण आज सगळेजण पाहतो आहोत. हे मोर्चे कोणत्याही जाती धर्माच्या विरुद्ध नाही, तर समाजाने स्वतःचे आत्मपरीक्षण करावे यासाठी आहे, कारण समाजाचं हित हीच या मोर्चाची प्रमुख भूमिका आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची कुठलीही मागणी आम्ही केलेली नाही, तर या कायद्याचा गैरवापर थांबवावा आणि यामध्ये प्रामुख्याने योग्य तो बदल केला जावा ही आमची अत्यंत आग्रही अशी मागणी या अॅट्रॉसिटी कायद्याबद्दलची आहे. उलट मी तर म्हणेन की हा कायदा इतका कडक व्हावा की कुणालाही याचा गैरवापर करता येणार नाही.
कोपर्डी येथे घडलेल्या अत्यंत हीन घटनेच्या विरोधात हा महासागर उफाळलेला आहे आणि ही मोर्चांची मालिका अशीच महाराष्ट्रभर अव्याहतपणे चालू राहील. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला यासाठी कोणत्याही राजकीय नेतृत्वाची गरज नाही, कारण इथे असलेल्या प्रत्येकामध्ये एक नेतृत्व आणि एक कर्तृत्व आहे. हा अख्खा महाराष्ट्र, त्यासोबतच अख्खा देश पाहतो आहे. मराठा क्रांती मूक मोर्चा हा प्रस्थापित व्यवस्थेच्या व्यवस्थेच्या विरोधातील अन्यायाविरुद्धचा संघर्ष आहे, आक्रोश आहे, विद्रोह आहे, यलगार आहे. आणि म्हणूनच मी फक्त शेवटी इतकंच सांगेन की आमचा लढा, आमचा संघर्ष हा कोणत्याही व्यक्तीच्या नाही तर घडलेल्या हीन वृत्तीच्या विरुद्ध आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.